तोबा ए तोबा तू क्या बोला, धड़क धड़क मेरा दिल डोला, है रुकी सुकी रोटी तेरे हाथों से खाके क्या बड़ा मजा, ठंडा ठंडा पानी तेरे आंगन का पी के छाया मजा पड़ा. चालले बाबा मी.
आज सानिका येणार, तिला मी कचकन मिठी मारणार, चाळून धुवून संकट. अजून काही आली नाही. एवढा उशीर झाला का?
अरे एक आंघोळीला बसले ना, उंदीरच आडवा गेला.
त्या आईला मी येऊन पाहिजे, मजा आली असती.
काय?
काय नाही.
मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय.
सांग ना पाहू.
काय आणलं गेस कर.
मला कसं माहिती?
नाही, गेस कर. सांगू?
सांग ना.
सांगू?
सांग ना.
नक्की नक्की.
बोल ना गाडगाड आता. त्या आईला हिच्या त्या अख्ख्या मूडच्या आईला गोमतर पाच देईन.
पार्ले बिस्किट.
संदेश, तुला माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करते, कसं सांगू तुला?
हा नको सांगू, आठवड्यातून एकदा इथे थोबाड घेऊन घुबडावानी. ऐक ना, मला बोलायचं तुझ्या संग लय.
अरे तुला माहिती आहे माझे पप्पा किती डेंजर आहेत.
मग आता कसं करायचं?
कसं करायचं? अय्यो तात्या, काय करू, कुठं करू, कसं करू?
काय कसलं काय करायचं आपण, कुठं लपायचे आपण?
ए हाड, मी चालले, उद्या उद्या भेटू वाडीतल्या सप्त्याला.
बरं.
गिराईक गेलंय कुठं? दुकानात गिराईक कमी, उंदरच मोकार आहेत. आईला पाखरू आले वाटतंय, आज काम होतंय.
हो प्रकाश भाऊ, चॉकलेट द्या ना, आणि पैसे किती झाले ते पण सांगा.
आणि मी पैसे घेतोय बाई, आणि मला भाऊ नको म्हणू, पक्या म्हण, पिकू म्हण, पण भाऊ नको बोलू.
काय लाजताय, काय मुरडताय, रस काढलेला आंबा नाही तर चॉकलेट द्या, जायचंय घरी.
असंच खाणार होय चॉकलेट. चॉकलेट कसं खायचं? हळूहळू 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 हळूहळू.
ए कर आपलेल्या वांगे हात सोड.
आईला विषय गेलं आणि पाखरू गेलं.
कोणते वीस कोणतं पाखरू पेपर दे,
जाऊ दे, तुला नाही का वेफर लागतं?
पैसे देतो नंतर.
एवढं लांबून कोणतं नाव
नको ना अगं सुंदरी, नको. काय करते तू आज? तू भलत्याच रंगाला आली गाडी आज. नको नको, माग लोक बघते, इडे काय ग तू? काही नको करू. कोण रे टाकटोक टाकटोक करतय? हा तू बोल रे, तू माझी आहे, संपला विषय काय. हा कोणी त्यांना धरून आपटू आपण. पाटील आहे ना गावचं. मी कोण आहे? नाना आहे. नाना म्हणजे संपला विषय. जाळण दूर संकटच काढू आपण. कोण तुला काय म्हणतंय तेवढं मला सांग, बाकी मी बघतो काय करायचं. नको टेन्शन घेऊ, तू माझी आहे, संपला विषय. ए सोड ना तिला यार, काय धरतोय तुला? ऐ सुंदर सपन होतं काय? सुंदरेनं पार आहे ना वैताग आणलाय माझ्या आयुष्यातून. गेले तर माझ्या स्वप्नातून काय जाय नाही. भांगारडे नाही त्यांनी आले आणि पार आयुष्याचं वाटोळ वाटोळ करून टाकले माय. 10 वेळा म्हणलं असं.
दारू कुठे ठेवली काय माहिती रात्री.
नाना नाना असं. नाना नाना.
बोल गाडा गाडा कायला मस्त कशी चिंता करायला आली बाई तू इथं. जायचं आपलं तिकडे पोरां मागे फिरायचं तर ते नाही.
नाना, नानी भारी होती, तुला कडू कारलंय.
बरोबर आहे, तुम्हाला ती नाणीच गोड वाटायची, तोंडावर नुसते गुळ पाडायचे ना लोकांच्या, तेच गोड वाटायचे. मी आपला काय बाबा, मी आपला ऊस बाला आणि मी बाला.
हा, उसात काय करायचे तुम्ही?
अरे हिला कसं कळलं माझं आणि हिच्या आत्याचं लफडं येते? काय करायचं?
तेच शेतीचं राखण.
असं म्हण ना मग, मला वाटलं ते नाही, ते नाही काय.
काय
बरं मला सांग, तो आज नेमकं माझ्याकडे काम काय काढलं?
नाना, सारंग कधी येणार आहे? मला लय आठवण येते त्याची. तुम्हाला काय बी नाही त्याचं.
हा आठवण येते म्हणजे काय लगीन बिगीन करायचं विचार आहे काय माझ्या पोरा संग?
नाना, काहीतरीच तुमचं.
पोरगी लाज बाई, काहीतरी आहे गडबड. पोरगीची आत्या आणि मी मस्त गोल गोल, मस्त गोल गोल, माझी आहे नुसती.